Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करत आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांना गेल्या सतरा हजार जागांमध्ये पोस्ट मिळाली नाही, यश मिळालं नाही, त्या सर्व विद्यार्थ्यांकरिता आनंदाची बातमी आहे. विद्यार्थी मित्रांनो, जी घोषणा फडणवीस यांनी केली होती की आम्ही जी भरती आहे ही भरती आम्ही नक्कीच आचारसंहितापूर्वी पुन्हा एक भरती आम्ही करू आणि ती सहा हजाराची भरती असेल. सहा हजारावरून ते नऊ हजारावर गेली आणि नऊ हजारावरून आता ती बारा हजारावर आली. विद्यार्थी मित्रांनो, याप्रमाणे मागच्या वेळची ही भरती सतरा हजार आणि ही जर बारा हजार पकडतो म्हटलं तर विद्यार्थी मित्रांनो खूप मोठ्या जागा आहेत आणि या जागेमध्ये जर आपण लाग लागलो नाहीत किंवा आपण यश प्राप्त झालं नाही आपल्याला तर आपल्यासारखं नालायक कोणी नाही विद्यार्थी मित्रांनो. याकरिता विद्यार्थी मित्रांनो आपल्याला जो काही वेळ मिळणार आहे या वेळ वेळेमध्ये आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि त्याच्या हालचाली सुरू झाल्या, प्रक्रियेसंदर्भातील हालचाली सुरू झाल्या. कालच एक परिपत्रक आलेलं आहे आणि त्या परिपत्रक आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की या परिपत्रकामध्ये काय असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा सांगू इच्छितो की ज्या विद्यार्थ्यांनी वेळ घालवलेला आहे, जे विद्यार्थी अजूनपर्यंत झोपेत आहेत त्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की आपला टाइम टेबल बनवा, फिजिकल एकच टाइम करा, नंतर अभ्यासाला वेळ द्या, जीकेला वेळ द्या. विद्यार्थी मित्रांनो, जो काही अभ्यासक्रम आहे त्याला वेळ द्या. युट्यूबला कितीतरी फ्री क्लासेस आहेत, त्या फ्री क्लासेसच्या माध्यमातून तुम्ही याचा अभ्यास सुद्धा करू शकता. लायब्ररी जॉईन करा विद्यार्थी मित्रांनो. टाइमपास म्हणून करायचं म्हणजे करायचं असं करू नका, डिप्रेशनमध्ये जाऊ नका, कारण ही नोकरी म्हणजे जीवन नाही हे पण लक्षात घ्यायचं आहे आपल्याला. एखादी नोकरी नाही भेटलं म्हणून दुःखाच्या याने काहीतरी शरीराचं वाईट करणं हे सुद्धा चुकीचं आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे हा सुद्धा विचार करा, चांगल्या मित्रांची संगत करा. जे विद्यार्थी मागच्या वेळेला एक दोन मार्क्सने राहिले असतील किंवा फिजिकलमध्ये त्यांना पैकीच्या पैकी गुण असेल अशा मित्रांसोबत किंवा अशा विद्यार्थ्यांसोबत मैत्री करा आणि स्वतःचा ग्रुप बनवा एक, आणि ग्रुपमध्ये सुद्धा जीके असो किंवा करंट असो याचं डिस्कशन करा. त्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. एकटं राहून तुम्ही अभ्यास करू शकत नाही विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या संदर्भातील सांगतो तर. म्हणून हा या सर्व गोष्टी करणं गरजेचे आहे, कारण पोलीस भरतीच्या हालचाली सुरू झालेल्या आहे. जे त्यांनी एक तारखेला म्हणजे या दोन दिवसामध्ये त्यांनी सर्व जागेचा कुठे रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागा त्या समजेल आणि भरती कधी होणार आहे तर भरतीच्या संदर्भातील सांगू इच्छितो विद्यार्थी मित्रांनो, कारण हे जे भरती आहे हे भरती आधी आपण विद्यार्थी मित्रांनो की परिपत्रकामध्ये काय आहे ते आपण बघणार आहोत. परिपत्रकानुसार आपण याचा विचार करणार.
ती पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण हा जो व्हिडिओ बघत आहोत हा महाराष्ट्र शासनाचा जे परिपत्रक आहे, या परिपत्रकामध्ये पहा, अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांचे कार्यालय, महाराष्ट्र राज्य पोलीस मुख्यालय, शहीद भगतसिंग मार्ग, कुलाबा, मुंबई इथलं परिपत्रक आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि हे परिपत्रक बघा, हे परिपत्रक आहे अठ्ठावीस तारखेचं, म्हणजे हे परिपत्रक आजचं आहे विद्यार्थी मित्रांनो. यामध्ये अठ्ठावीस तारखेचं परिपत्रक असल्यामुळं हा ही ऑथेंटिक माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो. पहा, त्यात विषय बघा, विषय कोणता आहे, विषय आहे पोलीस शिपाई संवर्गात पोलीस शिपाई संवर्गात पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई बँड्समन, सशस्त्र पोलीस शिपाई यांची रिक्त पदांची माहिती पाठवण्याबाबत. विद्यार्थी मित्रांनो, जे आपली नऊ हजारांची भरती होणार आहे, फडणवीस साहेब बोलले होते की नऊ हजाराची फ भरती आम्ही करू, या संदर्भातील हे परिपत्रक आहे आणि भरतीला सुरुवात झाली आहे, हालचाली सुरू झाल्या या परिपत्रकावरून आपल्याला दिसत आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, यानंतर काय दिलेलं आहे याच्यात पहा. उपरोक्त विषयान्वये अनुसरून राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई संवर्गात पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई बँड्समन व सशस्त्र पोलीस शिपाई यांची दिनांक बघा, यांची दिनांक एक एक दोन हजार चोवीस एक एक दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार चोवीस या कालावधीत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती खालील नमूद विहित नमुन्यात या कार्यालयास या कार्यालयाचे कार्यालय अधीक्षक श्री शंकर कुलकर्णी यांचे ई ऑफिसवरील Shankar B Kulkarni O S S B K या training G D P S या युजर I डीवर कृपया एक एकपर्यंत एक दहा दोन हजार चोवीसपर्यंत म्हणजे ऑक्टोबरपर्यंत पाठवायचे आहे. रोजी दुपारी वाजेपर्यंत आपल्याला न चुकता पाठवायचे आहे. विचार करा की जी माहिती आहे, जी माहिती पाठवली नाही या डिपार्टमेंटनी तर ती माहिती निरंक ठरवण्यात येईल, परंतु ही जी माहिती आहे एक तारखेपर्यंत पाठवायची आहे, एक दहापर्यंत, म्हणजे या दोन ते तीन दिवसामध्येच ही माहिती पाठवण्यात येणार आहे आणि जागा किती आहेत, रिक्त जागा किती आहेत हे आपल्याला या ठिकाणी समजणार आहे. याच्यावरून दिसून येते की नऊ हजाराची जी भरती आहे ती भरती होण्याची जी चाहूल आहे किंवा सुरुवात आहे, हे सुरुवात सुरू झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण जे तयारीला मधात जे सतरा हजार जागा झाल्या होत्या भरती, त्यामध्ये आपलं आपण जर नियुक्त झाले नसाल किंवा आपलं त्या ठिकाणी अभ्यासाच्या माध्यमातून जमलं नसेल किंवा फिजिकलमध्ये आपण कमी पडला तर विद्यार्थी मित्रांनो यात तुम्हाला अभ्यास करायचा आहे. आणि आता जी काही वेळ आहे ही वेळ म्हणजे डिसेंबर महिन्यानंतर म्हणजे दिवाळीनंतरच ही भरती होईल या ठिकाणी आपल्याला समजत आहे विद्यार्थी मित्रांनो. या म्हणजे आचारसंहितासुद्धा लागू शकते, यात सरकार काय करतं याच्यावर आपलं डिपेंड आहे. परंतु हे जे परिपत्रक आहे या परिपत्रकावरून आपल्याला समजत आहे की नक्कीच भरती होणार आहे आणि नऊ हजार पदांची भरती होणार आहे. रिक्त जागा आपल्याला एक एकपर्यंत एक दहापर्यंत म्हणजे ऑक्टोबरपर्यंत या सर्व सर्व गोष्टी समजून जाणार आहेत विद्यार्थी मित्रांनो.
या परिपत्रकाच्या माध्यमातून आपल्याला दिसत आहे विद्यार्थी मित्रांनो की एक ऑक्टोबर पर्यंत या सर्व गोष्टी ज्या रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागेची मागणी संपूर्ण आयुक्तालयाने केलेली आहे आणि या माध्यमातून आपल्याला समजेल की जागा या बारा हजारापर्यंत येतील विद्यार्थी मित्रांनो. त्यानुसार ही जी भरती आहे ह्या भरतीमध्ये एक तारखेपासनं तर डिसेंबरच्या तारखेपर्यंत म्हणजे या एका वर्षामध्ये किती रिक्त जागा आहेत त्या संदर्भातील संपूर्ण माहिती आपल्याला मागितलेली आहे, त्यांना मागितलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. यातून असं दिसून येते की ही जी भरती आहे ही आचारसंहितेपूर्वीच करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, पण ही भरती कशी करणार याच्यावरही आपलं एक विचार करणं गरजेचं आहे. कारण तुम्हाला माहिती आहे की जी भरती मागची सतरा हजार जी भरती झाली, सरकारने पावसा भर पावसामध्ये भरती केलेली आहे, धावायला लावलंय विद्यार्थ्यांना. कोणत्याही संघटनेचा किंवा कोणत्याही विद्यार्थ्यांचा विचार न करता शासनाने एवढी फास्ट भरती घेतलेली आहे. पुन्हा तुम्हाला माहिती आहे की सरकारला जी काही विधानसभा निवडणूक आहे त्याची लगीनघाई झाली आहे हे आपल्याला माहिती आहे. आणि याच्याच माध्यमातून जे काही निर्णय घेतले जात आहे ही लोकांच्या बाजूने, विद्यार्थ्यांच्या बाजूने घेतली जात आहेत. ही कारण तुम्ही युवक वर्ग जर या भरतीची जाहिरात जर लवकर पडली विद्यार्थी मित्रांनो तर तुम्ही त्यांच्या बाजूने तुम्ही मतं देऊ शकता. नंतर सरकार जर बदलली तरी ती भरती होणार की नाही, तर सरकार कोणतंही हो, आपल्याला काही देणं घेणं नाही, परंतु आपली भरती होणं हे मात्र गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. कारण आपण स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी आहोत, आपण ग्रामीण भागातले विद्यार्थी आहोत, आपण गरीब कुटुंबातील विद्यार्थी आहोत. याचा सर्वांचा विचार करता आपल्याला कोणी कोणाचं काही देणं घेणं नाही, आपल्याला भरती महत्वाची आहे याचा सुद्धा आपल्याला विचार करायचा आहे. आणि या भरतीच्या संदर्भातील एवढं सांगू इच्छितो की अभ्यासाचा जो काही तुमचा टाइम टेबल आहे हा टाइम टेबल होणं महत्वाचं आहे, तुम्ही करणं महत्वाचं आहे आणि त्यानुसारच तुम्हाला समोरचे जे काही अभ्यास आहे तो करायचा आहे. फिजिकलला कमी वेळ द्या पण अभ्यासाला जास्त वेळ द्या. आपले ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी फक्त पडतात, ते विद्यार्थी फक्त फिजिकलचा अभ्यास करतात, फिजिकल करतात, परंतु अभ्यासाचं मात्र त्यांना नाव नसते आणि ते अभ्यासाचे कोणतेही पेपर सेट मारत नाहीत किंवा कोणतेही पेपर सोडवून पाहत नाहीत किंवा कोणतेही ग्रुप करत नाहीत. विद्यार्थी मित्रांनो, फक्त फिजिकल केलं म्हणजे पोलीस बनलात असं नाही, याचा सुद्धा आपल्याला विचार करायचा आहे. आणि याच उद्देशानं हा व्हिडिओ बनवला होता. पुढील जी जाहिरात येईल ही जाहिरात आपल्याला समजून जाईल दोन ते तीन दिवसामध्ये, एक दोन तारखेपर्यंत किंवा पहिल्या वीकमध्ये हे तारीख समजून जाईल विद्यार्थी मित्रांनो की नक्की जागा किती येणार आहे. आणि याचं जे भाकीत आहे आपण जर विचार करतो म्हटलं तर डिसेंबर नंतर याची भरती होईल एवढं नक्की, कारण आपल्याला माहिती आहे नोव्हेंबरमध्ये निवडणूक आहे विद्यार्थी मित्रांनो. नोव्हेंबरमध्ये निवडणूक आहे, रिझल्ट आणि नंतर आचारसंहिता संपेल आणि त्याच्यानंतर भरती विद्यार्थी मित्रांनो असं या ठिकाणी होणार आहे. याकरिता आपल्याकडे मिळत आहे फक्त चार महिने, तीन ते चार महिने मिळत आहे. तर तीन ते चार महिन्याच्या नव्वद ते शंभर दिवसाचा तुम्हाला या ठिकाणी टाइम टेबल बनवायचा आहे विद्यार्थी मित्रांनो आणि त्यानुसारच आपला अभ्यास सुद्धा करायचा आहे. ही संधी पुन्हा गमावू नका. ज्या विद्यार्थ्यांचं वयवाढीच्या संदर्भात फडणवीस बोलले होते की पुढच्या ज्या जागा येणार आहेत त्या पुढच्या जागांमध्ये आम्ही वयवाढ करणार आहोत. वयवाढ ज्यांनी केली आहे किंवा वयवाढ ज्या करता ज्यांनी आंदोलन केले आहे त्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की ही शेवटची संधी आहे विद्यार्थी मित्रांनो. आता तरी अभ्यास करा, आता तरी उठा, आता तरी जागे व्हा, त्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही. शासनाने तुमचं वय वाढवून दिलेलं आहे, या संदर्भात तुम्ही अभ्यास करणं सुद्धा गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन अपडेट करिता आपण तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.